मिरजेत 14 एप्रिल 2024 रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती मिरवणूक मार्गावरील विजेच्या वायरीचे अडथळे दूर केले जातील, अशी माहिती महावितरणचे अतिरिक्त कार्यकारी अभियंता BS Tilve यांनी दिली. RPIचे युवा जिल्हाध्यक्ष श्वेतपद्म कांबळे यांच्या विनंतीनंतर माहिती महावितरणचे अतिरिक्त कार्यकारी अभियंता BS Tilve आणि त्यांच्या अधिकारी कर्मचाऱ्यांनी मिरजेतील मिरवणूक मार्गाची आज पाहणी केली. मिरजमधील नदीवेश शास्त्री चौक ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यापर्यंतच्या मार्गावर अधिकाऱ्यांनी पाहणी करून इथल्या परिस्थितीचा आढावा घेतला. रस्त्यावरील ज्या सर्व्हिस लाईन्स खाली आहेत त्या उंचावर लावल्या जातील. त्याच पद्धतीने लाईन मार्गाच्या आड येतात का याची सुद्धा पडताळणी केली जात आहे. आतापर्यंत या मार्गावर 80% अडथळे दूर केले आहेत. 14 एप्रिलच्या आत उर्वरित 20% अडथळे पूर्णपणे काढण्यात येणार आहेत. तसेच मिरवणुकीच्या वेळी महावितरणचे 5 कर्मचारी उपस्थित असणार असून मिरवणूक संपेपर्यंत ते या मार्गावर ड्युटीवर असणार आहेत. मिरवणुकीच्या वेळी ट्रॅक्टरवरील फोटो, सजावट, म्युझिक व्यवस्था ही जमिनीपासून 16 फूट उंच असावी. 16 फुटाच्या वर जर उंची गेली तर वायरीला स्पर्श होण्याचा धोका आहे. त्यामुळे जयंती मंडळांनी 16 फुटापर्यंत फोटो आणि सजावटी कराव्यात, असे आवाहनही महावितरणचे अतिरिक्त कार्यकारी अभियंता BS Tilve यांनी केले आहे. दरम्यान महावितरणच्या अधिकाऱ्यांनी तात्काळ जयंती मिरवणूक मार्गावरील अडथळे दूर करत आहेत. याबद्दल भीमसैनिकांच्या वतीने RPIचे युवा जिल्हाध्यक्ष श्वेतपद्म कांबळे यांनी महावितरण अधिकाऱ्यांचे आभार मानले. यावेळी महावितरणचे अतिरिक्त कार्यकारी अभियंता BS Tilve, अभियंता AV Redekar, RPIचे युवा जिल्हाध्यक्ष श्वेतपद्म कांबळे, मधुकर कांबळे, योगेंद्र कांबळे, अनिल कांबळे, प्रमोद कांबळे, शनिदास कांबळे, महावीर कांबळे, पृथ्वीराज रांजणे, इम्रान बेपारी आणि महावितरणचे वायरमन कर्मचारी उपस्थित होते.
आज महावितरणतर्फे मिरज शहरात डॉक्टर बाबासाहेबांची 133वी जयंती जी 14 एप्रिल रोजी साजरी साजरी होणार आहे, त्यामध्ये जो मिरवणूक मार्ग आहे त्या मिरवणूक मार्गाची आज पाहणी करण्यात आली. मिरवणूक मार्गावर काही ठिकाणी ज्या सर्व्हिस वायर्स खाली आहेत त्या उंच करून घेण्याची कारवाई आम्ही करत आहोत. तसंच लाईन काही ठिकाणी मिरवणुकीला आड येण्याचं काही हे आहे का ह्याची पाहणी करण्यात आली. जवळपास 80% मिरवणूक मार्ग हा क्लिअर करण्यात आलेला आहे. उरलेलं 20% जे आहे ते महावितरणतर्फे या मिरवणुकीच्या आधी काम पूर्ण करण्यात येईल. आणि माझी मंडळांना एकच विनंती राहील की जमिनीपासून 16 फुटापर्यंत हाईट ठेवावी कुठल्याही याची, कारण 16 फुटाच्या वर जर हाईट आली तर ते लाईनला वगैरे त्याचा स्पर्श होऊ शकतो. तर सुरक्षेची काळजी घेऊन जमिनीपासून 16 फुटापर्यंत हाईट ठेवल्यास महावितरणकडून कुठलाही त्यामध्ये धोका होणार नाही. तसंच मिरवणूक अगदी शांततेत व व्यवस्थित पार पडली जाईल. दुसरी गोष्ट, मिरवणुकी दिवशी आमचा जो स्टाफ असेल, लाईन स्टाफ असेल, तो मिरवणुकीसोबत राहील. त्यामुळे कुठलाही धोका होणार नाही याची दक्षता महावितरणकडून घेतली जाईल.
विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची येणाऱ्या 14 एप्रिल रोजी 133वी जयंती मिरज शहरामध्ये सालाबादप्रमाणे साजरी होते. या दिवशी पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठी भव्य आणि दिव्य अशी मिरवणूक मिरज शहरामध्ये भीम सैनिक, भीम बांधव या सर्वांच्या उपस्थितीत होत असते. तरी आज मी MSCBचे महावितरणचे कार्यकारी अभियंता तिळवे साहेब व सहाय्यक अभियंता रेडेकर साहेब यांना आम्ही 2 दिवसापूर्वी विनंती केली होती की जो मिरवणुकीचा मार्ग आहे त्या मिरवणुकीच्या मार्गावरती जे काही MSCBकडून वायर आणि सर्व्हिस वायरच्या आणि मेन वायरचे अडथळे येत आहेत ते आपण कृपा करून साहेब दूर करावे. ते आमचं म्हणणं ऐकून साहेब लगेच 2 दिवसामध्ये साहेबांनी तो निर्णय घेतला आणि आज आम्ही मिरवणुकीचा जो मुख्य मार्ग आहे, जो बौद्ध नदीवेस बौद्ध वसाहत येथून विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यापर्यंत असा जो मार्ग आहे, शास्त्री चौक असेल, आपला वैरणफड असेल आणि महात्मा फुले चौक व जवाहर चौक येथे जे सर्व्हिस वायर खालच्या लेवलला आहेत त्या सर्व्हिस वायर साहेबांनी तात्काळ वरती हाईट करून ते दुरुस्त करण्याचं काम आणि जे झाडं मध्ये येत आहेत त्याही झाडांचं बंदोबस्त करण्याची व्यवस्था साहेबांनी त्यांच्या कर्मचाऱ्यांना दिली आहे. आणि येत्या मिरवणुकीमध्ये साहेबांनी आम्हाला आश्वासन दिलं की MSCBचे 4 ते 5 कर्मचारी या मिरवणुकीच्या मार्गासोबत भीम जयंतीच्या मिरवणुकीच्या सोबत या असतील आणि जेणेकरून MSCBच्या वतीने कुठलाही गैरसोय होणार नाही याची दक्षता त्यांनी अगोदरच घेतली. याच्या वतीने आम्ही या कारणानिमित्त त्यांचे आम्ही आभार मानू इच्छितो.